सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मनसेच्या पाडवा मेळाव्यासाठी नाशिकमधून मनसैनिक हे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. पाडवा मेळाव्याची उत्सुकताही मनसैनिकांमध्ये पाहायला मिळते. नाशिकमधील मनसैनिकांमध्ये राज ठाकरे आज पाडवा मेळाव्यामध्ये काय बोलणार याकडे लक्ष लागून आहे. नाशिकमधून तब्बल पाचशे ते सातशे गाड्या या मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मनसैनिक हे मुंबईच्या दिशेने पाडवा मेळाव्यासाठी निघाल्याचं पाहायला मिळत आहे. मनसेकडून यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलंय. पाडवा मेळाव्याचा उत्साह हा नाशिकच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये दिसून आलाय. नाशिकच्या घोटी टोलनाका या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या महाराष्ट्र सैनिकांसाठी चहा आणि नाश्त्याची देखील व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे आणि टप्प्याटप्प्यातून मनसैनिक हे पाडवा मेळाव्यासाठी मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. त्यामुळे आज राज ठाकरे हे मनसैनिकांना काय संबोधित करणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा हा मेळावा ह्या वर्षी अभूतपूर्व होणार आहे. जर आपण विचार केला तर nashik शहरामधून आणि जिल्ह्यामधून साधारणतः पाचशे ते सातशे गाड्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. साधारणतः पाच हजाराच्या वरती कार्यकर्ते या सभेला जाणार आहे. माननीय राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी संपूर्ण पक्षातील पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक आणि संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या सभेवरती लागून राहिलेलं आहे. खऱ्या अर्थाने nashik शहरामधून अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे आणि आम्ही ढोल ताशांच्या वाजत गाजत गजरामध्ये आम्ही आज मुंबईला निघालेलो आहोत. आपण ही जी बघताय ही सगळी गाड्यांची लाईन, या गाड्यामध्ये भरून भरून संपूर्ण शहरामधून, गावामधून, गल्लीतून, चौकातून माणसं आलेले आहे आणि माननीय राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही मुंबईला शिवतीर्थावरती आम्ही चाललेलो आहोत. तीच उत्सु उत्सुकता आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना लागलेली आहे की माननीय राजसाहेब काय भूमिका घेणार, माननीय राजसाहेब आमच्या मनसैनिकांशी काय बोलणार, आमच्या आपल्या पक्षाला काय दिशा देणार, हे सगळं काही गुपित आज शिवतीर्थावरती सायंकाळी सात वाजता उघडणार आहे आणि त्याची उत्सुक उत उत्सुक उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे.
Bureau report, Jagar Jansthan, Nashik.